हाय गाईज, नमस्कार. मी प्राप्ती रेडकर, म्हणजेच झी मराठी या वाहिनीवरील सावळ्याची जणू सावली या मालिकेतील तुम्हा सर्वांची लाडकी सावली.
लग्नाचं शूट सुरू आहे. तुझा हा एक्सपिरियन्स कसा आहे हा पूर्ण आणि काय भावना आहेत तुझ्या?
मी प्राप्ती म्हणून खूप एक्सायटेड आहे, कारण लग्न म्हटल्यावर छान नटायला मिळतं, असं आपला सेट पूर्ण डेकोरेटेड असतो आणि मुळात फक्त नवरा नवरी नाही तर सगळेच घरातले छान नटून असतात. त्यामुळे मला फार आनंद होतो आहे आणि सावली पण खूप जास्त एक्सायटेड आहे. शी is nervous आणि एकंदरीत मज्जा येते. पण थोडंसं हेक्टिक असतं, पण आम्ही खूप एन्जॉय करतो.
मालिकेचा प्रवास पाहता आतापर्यंत तसं बघायला गेलं तर रिअल लाईफमध्ये तुम्ही खूप वेगवेगळ्या ठिकाणी शूट केलं आहे, तर हेही खूप हेक्टिक होतं आणि हा एक संपूर्ण प्रवास तुझा कसा होता?
I think ज्या गोष्टी हेक्टिक असतात त्याच गोष्टींमध्ये मज्जा येते आणि हा जो माझा सावलीचा प्रवास चालू झाला आहे तो हेक्टिक तर आहे, बट तो हेक्टिकपणा मला आवडतो आहे, कारण मी खूप एन्जॉय करते सावली हे कॅरेक्टर प्ले करताना. आणि <clears throat> आधी खूप चॅलेंजिंग वाटलेलं आहे आहेच मुळात, कारण this is not a normal look, हा थोडा वेगळा लुक आहे आणि त्यामुळे थोडंसं मला डिफिकल्ट वाटलेलं की मी कसं करू. बट येस, मी आणि माझे बाकीचे सगळे को स्टार आहेत, अख्खा क्रू आहे, त्यांनी सगळ्यांनी खूप सपोर्ट केलं, खूप अप्रिशिएट केलं, खूप मोटिवेट केलं मला आणि करतात. त्यामुळे खूप छान वाटतं आणि काम पण छान होतं आहे.
जसं की तू आता लुकबद्दल बोललीस, तर जेव्हा तुला पहिल्यांदा हा लुक नरेट केला होता आणि त्याच्यानंतर तुझ्यावर हा लुक म्हणजे रंग असेल तो चढवण्यात आला, त्यावेळी तू पहिल्यांदा पाहिल्यानंतर तुझ्या मनात काय भावना होत्या?
मला माहीत होता की लग्नात नॉर्मल जशी नवरी असते, नवरी विधींच्या वेळेस येल्लो आणि त्याच्यासोबत कोणतं तरी कलर पेअर करून घालते, लाईक येलो साडी असेल तर green, yellow, pink, yellow, orange असं काहीही. सो मला हे माहीत होतं की हा काही कॉम्बिनेशन असणार आहे आणि हेअरस्टाईल अंबाडा वगैरे असणार आहे. बट ह्या रंगात विथ चष्मा हे सगळं कसं जुळवून आणणार आहे मी, तर हे थोडंसं मला असं वाटत होतं की मी कशी दिसणार असेन, I have no idea, कारण मी कधी ट्रायच नाही केलं आहे. तर जेव्हा लुक केला तेव्हा मला सगळ्यांनी अप्रिशिएट केलं आणि असं नाही की ते बोलायचं म्हणून बोलले, सगळे बोलले की, आणि ॲक्च्युली माझ्या सेटवर सगळ्यांना सवय झाली आहे मला सावलीच्या कॅरेक्टरमध्ये बघायची, त्यामुळे त्यांना मी सगळ्यांना आवडते. आणि माझ्या घरच्यांनी माझा हा लुक बघितला, त्यांनाही खूप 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 आवडला. So thanks to a stylist आणि सगळ्यांना ज्यांनी हा लुक प्लॅन केला आहे.
या मालिका सुरू होऊन आता थोडाच काळ झालेला आहे, तर या थोड्या काळात तुम्हाला जे प्रेम मिळतंय, तुमच्या मालिकेला जे प्रेम मिळतंय, त्याबद्दल काय सांगशील?
ॲक्च्युली कमी वेळात खूप प्रेम मिळायला लागलं आहे. आधी बऱ्याच लोकांनी क्रिटिसाइज केलं होतं, निगेटिव्ह कमेंट्स यायचे, बट त्यातले काही पॉझिटिव्ह कमेंट्ससुद्धा होते आणि आम्ही त्या पॉझिटिव्ह कमेंट्सच्या जोरावर we kept going आणि आत्ता इथपर्यंत पोहोचलो आहे. आणि आत्ता तुम्हाला लिटरली सांगू, सगळे ईच अँड एव्हरी वन जे आधी निगेटिव्ह बोलायचे ते सुद्धा आता पॉझिटिव्ह बोलत आहेत की तू खूप छान काम करतेस. आणि सगळ्यांचंच, आमच्या स्टारकास्टमधून असं कोणीच नाही आहे ज्यांना जे रिटेक देतात किंवा चांगलं काम करत नाही. सगळे उत्तम काम करतात, सगळे उत्तम कलाकार आहेत आणि आता खूप पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळतोय आणि लोकांना आवडते मालिका. स्पेशली हा जो लग्नाचा ड्रामा आहे ना, not even exaggerating, but I would say खूप छान ड्रामा आहे, कारण हा तुम्ही प्रेडिक्ट पण केला नसाल असा ड्रामा आहे. सो नक्की बघा.
आता 2 दिवस झाला हळदीचा कार्यक्रम सुरू आहे, हे सगळे पण कमेंट्स येत आहेत, तर त्याबद्दल तुला काय वाटतंय?
मी तुम्हाला ऑनेस्टली सांगते, मला माझ्या घरच्यांकडून म्हणजे रिलेटिव्सकडून, परत फ्रेंड्सकडून, माझ्या इन्स्टाच्या फॉलोअर्सकडून वगैरे सगळ्यांकडून हळदीच्या एपिसोडसाठी खूप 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 एप्रिसिएशन मिळालं आहे. कारण आमची जी मुलीकडची जी फॅमिली आहे ती खूप अशी इमोशनल दाखवली आहे आणि सगळे माझा दादा, माझे आई-बाबा, माझा भाऊ माझ्यासाठी खूप खूप माझ्यावर खूप प्रेम आहे त्यांचं सावलीवर. सो ते सगळे सीन पाहता मला हळद लावतानाचा किंवा जसं तुम्ही एपिसोडमध्ये बघितलं असाल की माझ्या अंगाला हळद लागली आहे आणि तेव्हाच भैरवी माई येते, ती म्हणते की तुला उद्या माझ्यासोबत गाण्याच्या कार्यक्रमाला यावं लागेल, वेरेज माझी हळद चालू आहे. तर एका मुलीसाठी हे किती डिफिकल्ट असेल हे सगळं अनुभवणं. तर ते मी <clears throat> I would say की मी हे ते ॲक्च्युअलमध्ये फील केलं आणि ते एक्सप्रेशन्स आले माझे, त्यामुळे ते एवढं नॅचरल वाटतंय आणि ते लोकांना आवडलं आहे. सो खूप छान कमेंट्स येत आहेत हळदीपासूनच, सो लग्नात अजून छान येतील.
मालिकेच्या सुरुवातीपासून तुझं आणि मेघाताईंचं एक वेगळं बॉन्डिंग सोशल मीडियावर पण दिसतं, पण ऑन कॅमेरा जे तुमचं वाद असतील किंवा जे ते त्यांचा निगेटिव्ह भूमिका त्या साकारत आहेत, त्याबद्दल तू काय सांगशील?
मी एवढंच सांगेन की she is killing that character, ती न्याय देते त्या कॅरेक्टरला आणि मला नाही वाटत की मी दुसऱ्या कोणाला इमॅजिन करू शकेन त्या कॅरेक्टरसाठी, भैरवीच्या कॅरेक्टरसाठी. But she is perfect. ती खूप छान अभिनेत्री आहे. ती माणूस म्हणून खूप स्वीट आहे आणि <clears throat> तिने माझे खूप लाड केलेत, माझे आणि ताराचे, जी भाग्यश्री आहे ताराचं कॅरेक्टर करते. आणि जरी ती ऑनस्क्रीन माझा खूप छळ करते, खूप खूप रागराग करते, तरी ऑफ स्क्रीन ती खूप लाड करते माझे. आता नुकताच तिने मला एक मोठीशी अशी मेकअपची व्हॅनिटी गिफ्ट केली दिवाळी गिफ्ट म्हणून. मला भाग्याने गिफ्ट केलं, मला वीणाताईने गिफ्ट केलं, गौरीताईने गिफ्ट केलं. सो माझे एकंदरीत खूप लाड होतात सेटवर. बट मेघाताईशी माझं एक वेगळंच बॉन्ड आहे. मेघाताई, भाग्यश्री आणि मी, आम्हा तिघींचं एक आणि वीणाताई, आम्हा चौघींचा एक ग्रुप बनला आहे आणि आम्हा चौघींचं वेगळंच बॉन्डिंग आहे. म्हणजे जे विलन्स आहेत त्यांच्यासोबत माझं जास्त जमतं आहे ऑफ स्क्रीन. सो तुम्हाला हे BTS बघायला मिळेलच, तर ते I think ते तुम्हाला जास्त मजा येईल ते बघायला.
जसं की तू आता म्हणालीस की वेगवेगळे विलन्स आहेत या मालिकेत, तर ही तुमची खूप मोठी फॅमिली आहे तसं बघायला गेलं तर. तर त्या एकंदरीत एका मालिकेत एवढे विलन्स, एवढे पॉझिटिव्ह कॅरेक्टर्स, निगेटिव्ह कॅरेक्टर्स एकत्र असताना हे सगळं जमवून घेताना तुम्हाला कसं सोपं जात आहे, अवघड जात आहे?
सी, अवघड तेव्हाच गेलं असतं जेव्हा कोणी कॉपरेट केलं नसतं. आणि आता ना सगळेच सगळेच खूप छान आहेत, म्हणजे माणूस म्हणून सगळेच छान आहेत, काम चोखपणे करतात आणि कामाच्या वेळेस काम, मस्तीच्या वेळेस मस्ती, आमचं असं आहे. आणि विलन्स म्हणजे माझं आधी झालेलं की इतकी मोठी फॅमिली आहे, माझी फॅमिली, सारंगची फॅमिली, भैरवीची फॅमिली, परत अस्मी ची फॅमिली, जगन्नाथची फॅमिली, इतके ट्रॅक्स आहेत. म्हणजे मी स्वतःच कन्फ्यूज व्हायचे की म्हणजे कसं होणार आहे, कसं जुळून येणार आहे सगळं. बट आता तुम्ही बघताय ना की हे सगळे वेगळे वेगळे ड्रामाज आहेत ना, ते एकाच ह्याने जुळलेले आहेत सगळे, त्यामुळे ते बघायला अजून मज्जा येते. So yeah, I am enjoying the work.
आता शेवटचा प्रश्न, लग्नासाठी किती एक्सायटेड आहे आणि जाता जाता त्या सर्व प्रेक्षकांना काय सांगशील जे तुझ्यावर प्रेम करतात?
मी प्रेक्षकांना एवढंच सांगेन की तुम्ही ह्या आधी आम्हा सगळ्यांनाच इंडिव्हिज्युअली आणि असं आमचा एकत्र जो सिरियल आहे एकंदरीत त्यांना जितकं प्रेम दिलं आहे त्यापेक्षा खूप खूप जास्त प्रेमाची गरज आहे. आणि खूप प्रेम द्या, खूप सपोर्ट करा आम्हाला. आणि तुम्हाला काहीही वाटलं तर कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला काही चेंजेस वाटले आम्ही नक्की कन्सिडर करू त्या. आणि ऑल्सो आमची मालिका बघायला विसरू नका, सावळ्याची जणू सावली, झी मराठी वाहिनीवर रोज संध्याकाळी 7 वाजता. Thank you.